हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नयना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे रविवार आणि आज एक्सरसाइज करायला टाईम नव्हता तरीसुद्धा काढलेला आहे. का तर मी तुम्हाला सांगितलं होतं की मी दवाखान्यात गेल्यानंतर माझ्या एका साईडला कमरेच्या खाली दुखत होतं, तर म्हटलं एक्सरसाइज करूया जेणेकरून मला जरा बरं वाटेल आणि थोडंसं काही नस वगैरे माझे दबले असेल किंवा काय झालं असेल तर व्यवस्थित होईल, त्याच्यासाठी मी एक्सरसाइज करत आहे. आणि ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना, तुम्हीसुद्धा आरामात करू शकता घरच्या घरी. हे वजन कमी करण्यासाठी एक्सरसाइज खरंच खूप मस्त आहेत, तर तुम्ही करू शकताय. ठीक आहे, तर चला मग पटापट मी अर्धा तास एक्सरसाइज केलेले आहे आणि ह्यातल्या थोड्या काही एक्सरसाइज तुम्हाला मी दाखवलेल्या आहेत, तर थोड्याशा फास्ट करून दाखवल्यात, तर तुम्ही ह्याच्या सगळ्या एक्सरसाइजचे तीन तीन राऊंड करू शकताय. आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की स्नेहाला मी काय काय कपडे आणलेले आहेत ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेन, पण आजचा व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, त्यासाठी आज न दाखवता मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर चला मग एक्सरसाइज आधी तुम्हीसुद्धा करून घ्या. जर तुम्हाला आज रविवार आहे, आज टाईम भेटत नसेल तर तुम्ही उद्यापासून करू शकताय. आणि एक्सरसाइज झाल्यानंतर मस्तपैकी बनवला मी नाश्ता. नाश्त्यामध्ये मी बनवलेले डोसे, मेंदूवडे, चटणी आणि बटाट्याची भाजी बनवली होती. तर परत न सचिननं नाश्ता वगैरे झाल्यानंतर मच्छी आणली. मच्छी जर इथून जर मच्छी आणायची असेल ना तर मच्छी मग कधी पण दुपारपर्यंत जरी गेलं तरी भेटती, पण जर मुंबईची वाली मच्छी जशी की मांदली, बांगडा, पापलेट जर मच्छी आणायची असेल तर ती फक्त सकाळीच भेटते, लवकर जावं लागतं. तर कटला मच्छी आणलेली आहे, त्यासाठी सचिननं जाऊन नाश्ता वगैरे झाल्यानंतर मच्छी आणली. तर मच्छी व्यवस्थित साफ झाल्यानंतर अर्धा तास गेला मला मच्छी साफ करायला. मोठे मोठे पीस होते तरीसुद्धा पण त्यात जरा लालसरपणा असला ना तर मग मच्छी मला आवडत नाही आहे, त्याच्यासाठी साफ करायला बराच वेळ जातो मला, तरी अर्धा तास गेलेला आहे. आणि मच्छी साफ झाल्यानंतर मी आता ह्याला लावून ठेवणार आहे मसाला. तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवते, तुम्हीसुद्धा मस्तपैकी बनवू शकता, जेणेकरून मच्छी खूप मस्त आणि टेस्टी बनते. तर मच्छी स्वच्छ धुतल्यानंतर त्याच्यावर मी टाकलेले अद्रक, लसूण, कोथिंबीरीची पेस्ट, लाल चटणी, गरम मसाला, हळद आणि चवीपुरतं मीठ. तर एवढाच मसाला टाकला, जास्त मसाला टाकलेला नाही. ही दोन किलो मच्छी आहे, त्याच्यासाठी मी मीठ तुम्हाला जास्त वाटत असेल दोन ते तीन चमचे टाकलेला आहे. बराबर पूर्ण मच्छीमध्ये मीठ वग मीठ चटणी वगैरे सगळं व्यवस्थित गेलं पाहिजे. वरून एक चमचा धने पावडर टाकलेला आहे. ही सगळा मसाला व्यवस्थित आपल्याला मच्छीला लावून घ्यायचा आहे. त्याच्या आधी ह्याच्यामध्ये थोडंसं चण्याचं पीठ टाकायचं आहे. अंदाजे दोन ते तीन चमचे मी हाताने टाकलेला आहे असं, तर तुम्ही तीन चमचे टाकू शकताय. हे मसाला सगळा व्यवस्थित मच्छीला लावून घ्यायचा आहे. लक्ष द्यायचं आहे की काटा वगैरे हाताला लागणार नाही, ह्याचंसुद्धा लक्ष द्यायचं आहे. तर पटापट मच्छीला मसाला लावून घेते आणि नंतर मग तुम्हाला लावून दाखवते कसा लावलेला आहे मसाला. ठीक आहे, तर मच्छीला मसाला व्यवस्थित लावून ठेवला आहे. आता अर्धा ते एक तास साईडला झाकून ठेवायचं आणि नंतर मच्छी फ्राय करायची. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही दहा ते पंधरा मिनटं ठेवूनसुद्धा फ्राय करू शकताय.
आणि आता ही कालवणाची मच्छी आहे जी मी कालवण करण्यासाठी ठेवले. ह्याच्यामध्ये सुद्धा अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकली, थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून ठेवलं साईडला, जोपर्यंत की आपला मसाला तयार होत नाही तोपर्यंत. आणि मसालासुद्धा मी पूर्ण दाखवणार आहे, तुम्हीसुद्धा एकदा हा कालवण रस्सा बनवून बघा. रस्सा खरंच खूप टेस्टी आणि खूप मस्त असा होतो. आमच्या घरात सगळ्यांना रस्सा आवडतो, स्वप्नीला सोडून, का तर तो रस्सा खात नाही बिलकुल, मच्छीचा कोणत्याच मच्छीचा रस्सा वगैरे काही खात नाही आहे. तर आता इथे मी एक कांदा व्यवस्थित फ्राय करून घेतला आहे, थोडंसं खोबऱ्याचा एक छोटासा तुकडा कट करून ते सुद्धा फ्राय करून घेतलेला आहे. तुम्ही वरचा किससुद्धा वापरू शकता, माझ्याकडे किस होता पण म्हटलं नको टाकायला, खोबरं संपत नाही आहे, मग पटकन असं किस वापरल्यानंतर खोबरं तसंच राहून जातं, तर म्हटलं थोडंसं खोबऱ्याचा तुकडाच टाकते. तर छोटासा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे करून आणि ते सुद्धा व्यवस्थित आपल्याला लालसर भाजून घ्यायचं आहे. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये काळा काळी जी घरी मसाला काळा बनवलेला असतो ना तीसुद्धा वापरू शकता, बाकी हे सगळं काही मसाला भाजण्याची गरज नाही. तर मी घरी आता सध्या काळा मसाला संपलेला आहे, त्याच्यासाठी मी हे सगळं आता वाटून करणार आहे. आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, तिखट मिरच्या तुम्ही बघून घेऊ शकता, कमी जास्त करू शकता, हे जास्त तिखट नाही त्याच्यासाठी मी थोड्या जास्त घेतलेल्या आहेत. आणि आता काही खडा मसालासुद्धा घेणार आहे. खड्या मसाल्यामध्ये काय काय घेणार आहे हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामध्ये थोडीशी मी तेजपत्त्याचे दोन ते तीन पाने घेणार आहे छोटे छोटे, एक चक्री फूल घेणार आहे, मोठा असेल तर अर्धा घ्या, छोटा असेल तर एक घ्या. आणि थोडंसं ओवा घेतलेला आहे, थोडंसं दगडी फूल असेल तर दगडी फूल घ्या, दोन ते तीन काळी मिरी, एक ते दोन लवंगा आणि एक छोटीशी हिरवी विलायची घेतलेली, बस एवढंच घेतलेलं आहे. थोडंसं खसखस आणि थोडीशी शहाजिरी घेतलेलं आहे. आणि बघू शकता एवढाच मसाला आहे, जास्त मसाला घेतलेला नाही आहे. आणि आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये थोडंसं तेल आणि एक चमचा अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट जी मी ही वाटून ठेवते. मला आठ ते दहा दिवसात ही पेस्ट आरामात जाते, जर थोडीशी कमी वाटली तर थोडी लवकर संपते. ठीक आहे, तुम्ही सुद्धा अशी पेस्ट बनवू शकता. मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मागं कशी पेस्ट बनवते, जेणेकरून जशाच्या तसे आठ ते दहा दिवस आरामात राहते, जरासुद्धा खराब होत नाही किंवा त्याला पाणी वगैरे सुद्धा सुटत नाही आहे. ठीक आहे, आता तेल टाकल्यानंतर थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट टाकली, ती परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि गरम मसाला टाकायचा थोडासा, जे घरी वापरतो आपण तो, जसं की मी एव्हरेस्टवाला वापरते, तुम्ही कोणता वापरत असेल ते टाकू शकताय. आणि हा सगळा आणि हा जो मसाला भाजून ठेवला होता ना तो वाटल्यानंतर ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही थोडं थोडं पाणी टाकून वाटून घेऊ शकता बारीक एकदम, आणि मग तो टाकायचा आहे, जेणेकरून आपला रस्सा ना एकदम मस्त सरभरीत होईल. आणि एक टमाटर वरतून कापून टाकायचा आहे, तर मी डायरेक्टली असंच कापून टाकत आहे. टमाट्यातल्या बिया मी कधीही वापरत नाही, मी तुम्हाला बराच वेळ सांगितलं, तुम्हीसुद्धा वापरत जाऊ नका. त्यांनी किडनी स्टोन होतो किंवा तुम्ही मुतखडा म्हणू शकता, तो होतो त्यांनी बिया खाल्ल्यानंतर. तर त्याच्यासाठी मी बिया वगैरे कधी घेत नाही आहे.
आणि एक टमाटर टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून ठेवायचं आहे. आणि हा मसाला आता आपल्याला तेल सुटेपर्यंत थोडंसं विसळून पाणीसुद्धा टाकायचं. मिक्सरचं भांडं थोडं विसळते आणि तीसुद्धा पाणी टाकणार आहे. आणि पाच ते दहा मिनटं म्हणा कमी गॅसवर झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून मसाल्याला व्यवस्थित तेल सुटेल आणि आपल्या रशालासुद्धा व्यवस्थित तरी येईल. ठीक आहे, तर झाकून ठेवल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. थोडासा व्हिडिओ कट केला मोठा होऊ नये त्याच्यासाठी. तर पाच ते दहा मिनटं कमी गॅसवर झाकून ठेवल्यानंतर बघू शकता किती मस्त असं तेल सुटलेलं मसाल्याला. तर असं तेल सुटू द्यायचं आहे, त्याच्या आधी मच्छी बिलकुल त्याच्यामध्ये टाकायची नाही, व्यवस्थित नंतर मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण जे मसाला लावून ठेवलेली मच्छी आहे ती टाकायची आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसले पीस पाहिजे तसे घेऊ शकता. मी शेपटीकडले पीस आणि डोक्याकडले पीस असते ते घेते. तर आता ह्याचा मस्तपैकी असा रस्सा बनवायचा आहे आणि दोन ते तीन मिनटं आपल्याला असं ठेवायचं आहे झाकून कमी गॅसवरती. आणि नंतर ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं. आधी पाणी बिलकुल ओतायचं नाही, तर मी झाकून पलीकडल्या गॅसवर ठेवलेलं आहे. इकडं भाकरी बनवायला सुरुवात केलेली आहे. मला दोन ते तीन भाकरी बनवायच्या आहेत. तर भाकरी बघू शकता मी ज्वारीच्या भाकरी बनवते. आणि पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं कधी पण भाकरी करताना, जेणेकरून तुमच्या भाकरी खूप छान मस्त होतील आणि एकदम टम फुगतील. जर तुमचं पीठ व्यवस्थित मळलं नसेल ना तर तुमच्या भाकरी व्यवस्थित होणार नाहीत. आणि भाकरी थापताना सुद्धा ना भाकरीवरती ना बोटं उमटले नाही पाहिजे जास्त. बऱ्याच जणांचे बोटं उमटतात आणि मग भाकर काय होती मधी ना भाकर अशी कच्ची राहती आणि बाकीच्या साईडनं शेकती, त्याच्यासाठी भाकरीवर जास्त असे बोटं उमटले दिसले नाही पाहिजे. तवा थोडासा माझा गारा आहे तोपर्यंत मी मच्छी व्यवस्थित हलवून घेते, म्हणजे कालवून हलवून घेते. आणि ह्याच्यामध्ये गरम पाणी ओतते. तर मी कॅटलीमध्ये गरम पाणी करून घेतलं होतं जेणेकरून पटकन होईल गरम पाणी. तर जेवढा पाहिजे तेवढा रस्सा ओतायचा आहे, त्याच्यामध्ये रस्सा करण्यासाठी पाणी जेवढं पाहिजे तेवढं ओतलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं. जास्त वेळ शिजवायचं नाही आणि असं बी नाही आहे की जास्त वेळ शिजना शिजवायचं नाही म्हणून कमी शिजवायचं आहे आणि मच्छी थोडीशी कच्ची राहील, तर नाही, मच्छी व्यवस्थित शिजली पाहिजे. आणि बघू शकता असा मस्त असा रस्सा झालेला आहे. तर तुम्हाला जवळून सुद्धा दाखवलेला आहे, तुम्ही एकदा ट्राय नक्की करू शकता, जेणेकरून तुम्हाला सुद्धा आवडणार आहे. तर जरा फास्ट गॅस केला आहे, थोडंसं उकळ्या आल्यानंतर परत एक मिनटं मी कमी गॅसवर शिजवणार आहे. आणि इकडे माझ्या भाकरीसुद्धा बनतात, जेणेकरून मस्तपैकी मच्छी फ्राय, कालवण, भाकरी, भात एवढं जेवण आहे, जास्त काही नाही आहे. तर असं जेवण तयार होत आहे माझं. तर भाकरी जास्त न करता मला दोन ते तीनच भाकरी करायच्यात, का तर दमाने मीच भाकरी खातो, एखादी शिल्लक असावी म्हणून मी जास्त बनवते एखादी भाकर. आणि मच्छी असली ना तसं सचिन मानस स्नेहा स्वप्नील हे सगळेजण भात खातात, भाकरी बिलकुल खात नाहीत, त्यांना भातच पाहिजे. सुकी मच्छी असेल तरी त्यासोबतसुद्धा भात आणि पातळ असेल तरी त्याच्यासोबतसुद्धा भात, असंच असतं. तर चला मग भाकरी बनवून घेते आणि तुम्हीसुद्धा याच्यावरच्या भाकरी मस्तपैकी बनवत असाल. आणि मला भाकरी ना अशा मोठ्या मोठ्या आवडतात, छोट्या भाकरी आवडत नाहीत, त्याच्यासाठी मी मोठ्या मोठ्या तवा भरून भाकरी बनवते. आणखीन जर ह्याच्यापेक्षा तवा थोडा जरी मोठा असता ना तर आणखी थोडी मोठी बनवली असती. तर कालवण तयार आहे, आता ही साईडला उतरून ठेवते आणि आता कढई गॅसवर ठेवते मच्छी फ्राय करण्यासाठी, जेणेकरून पटापट उरकन.
तर मच्छीला मसाला लावून बराच वेळ झालेला आहे. कढईमध्ये तेल ठेवलं होतं ते सुद्धा तापले. आता मच्छी फ्राय करूया आणि दोन दोनच पीस टाकते का तर बसणार नाही आहेत. आणि बघू शकता अशी मस्तपैकी अशी लालसर कडक अशी मच्छी फ्राय करून घ्यायची आणि बाकी काही मसाला लावलेला नाही तरीसुद्धा मच्छी खूप मस्त आणि टेस्टी बनणार आहे. तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करा, तेव्हा तुम्हाला समजणार आहे किती मच्छी मस्त बनती.
का तर खूप जास्त मसाले नाही आहेत, फक्त एवढंच की चटणी मीठ हे सगळं व्यवस्थित टाकायचं आहे, तेव्हा मच्छीला चव लागणार आहे, नसता लागणार नाही आहे. आणि एकदम कडक अशी मच्छी फ्राय करायची आहे. बाकी काही मसाले टाकलेले नाही आहेत, तेवढेच मसाले टाकलेत आणि अतिशय छान अशी मच्छी बनणार आहे. जर तुम्ही एकदा बनवली ना, तुम्ही हमेशा अशी मच्छी नक्की ट्राय करसाल, ठीक आहे. तर चला मच्छी पटापट फ्राय करून घेते. बाकीचे सचिन आणि धमाला म्हटलं जेवायला बसा. स्नेहाला सुद्धा आवाज दिला, स्नेहा अभ्यास करते. रविवारसुद्धा अभ्यास चालू असतो, मध्ये आधी मस्ती होती, परत उठती, परत बसते अभ्यास करायला, असं आहे. आणि चला मग मच्छी पटपट पटापट हां पटापट मच्छी फ्राय करते आणि नंतर मग त्यांना जेवायला वाढते. जेवायला वाढते म्हणजे नेऊन ठेवते, घेतील आणि खातील सगळेजण. स्नेहाला आले, स्नेहासुद्धा आलेला अभ्यास करता करता आता जेवण करायला. स्वप्नील घरी नाही आहे का तर तो फ्रोझनला गेलेला आहे, त्याला बूट आणायचा होता. तर बऱ्याच दिवसापासून चालली होती त्याची घाई की माझ्या आवडीचा बूट घ्यायचा आहे, मी जाऊन स्वतः घेणार आहे. तर म्हटलं ठीक आहे, त्याला नको म्हटलं तर म्हणत होता नाही मी जातो आणि आणतो. ठीक आहे म्हटलं, आणायला गेलेला आहे. आणि मच्छी तळता तळता मध्येच झाला असं की गॅस गेला आमचा. तर मग जी एमर्जन्सीसाठी जी गॅस ठेवलेला आहे छोटावाला तो काढला मी आणि म्हटलं चला आता त्याच्या मच्छी फ्राय करूया. तर वरती ठेवलं तर ती खूप उंच होतो, व्यवस्थित फ्राय होणार नाही मच्छी आणि मला दिसणारसुद्धा नाही. आणि तेलाचं काम असलं तर हे सगळं सांभाळून करावं लागतं. तर परत मी पिठाचा डब्बा ठेवला, त्यावरती छोटा गॅस ठेवला आहे, वरती कढई ठेवून असं जुगाड केलेला आहे. आणि आता मच्छी अशी फ्राय करते. गॅस उद्याच्याला येईल आणि माहीत नाही उद्या पण येतो का नाही. उद्या क्रिसमस आहे, त्याच्यासाठी बहुतेक सुट्टी असेल, नसली तर भेटेल, ठीक आहे. तर हे सगळे जेवायला बसलेले आहे, सचिन, दमाणी, स्नेहा.